रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
पुसद कुरेशी संघटनेतर्फे मटण विक्री दुकाने बेमुदत बंदचा इशारा. शासनाच्या गोवंश बंदी कायद्याने शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आणणाऱ्या, त्यासोबतच कुरेशी समाजावर अन्याय करणाऱ्या कायद्याविरुद्ध दिनांक सव्वीस जुलैपासून कुरेशी समाजाचा व्यवसाय बंदचा एल्गार. आज झालेल्या कुरेशी संघटना संमेलनामध्ये एकमताने निर्णय. पुसद मुस्लिम समाजाचा या निर्णयाला पूर्ण पाठिंबा. पुसद प्रतिनिधी. कुरेशी समाज संघटनेतर्फे एका हॉलमध्ये पुसद येथे कुरेशी बिरादरीतर्फे कुरेशी संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी बिस्मिल्ला शेख कुरेशी, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर मोहम्मद नदीम, तर सचिव प्रदेश काँग्रेस ख्वाजाबाई कुरेशी ढानकी, काँग्रेस नेते सय्यद इस्तियाक मोहम्मद खान सनी, इरफान ठेकेदार शहर अध्यक्ष, जिया शेख अध्यक्ष पुसद काँग्रेस, अमजद खान अध्यक्ष शहर एम I am, Shaikh Qayyum, Tehseen Ahmad अध्यक्ष मुस्लिम मोर्चा, गुलाम खान कुरेशी माजी नगरसेवक उमरखेड, आदिल मिर्झा, अब्रार खान, लियाकत पठाण, वजीरबाई कुरेशी, जलील बागवान सदस्य ग्रामपंचायत हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी नगरसेवक समद कुरेशी व अब्दुल रब यांनी केले, तर आभार प्रदर्शन पुसद कुरेशी बिरादरी अध्यक्ष गफ्फार कुरेशी यांनी मानले. या सुरुवातीला मंचकावरील मान्यवरांनी आपापली समायोजित भाषणे केली. नंतर पुसद कुरेशी संघटना अध्यक्ष गफ्फार कुरेशी यांनी कुरेशी संघटनातर्फे शासनाने गोवंश कायद्याअंतर्गत सर्वसामान्य शेतकरी व कुरेशी समाजावर जो आघात केला आहे, शेतकरी व कुरेशी समाजावर हा मोठा अन्याय आहे. या कायद्याच्या विरुद्ध व कायद्याच्या निषेधार्थ दिनांक सव्वीस जुलैपासून आम्ही आमचे व्यवसाय पूर्णपणे बंद करण्याचे निर्णय घेत आहोत, असे सर्वांसमोर जाहीर करण्यात आले. पुढे प्रदेश कुरेशी बिरादरी संघटना जो निर्णय घेईल त्या निर्णयाचे आम्ही पूर्ण पालन करू, असे जाहीर केले. या मंचकावर उपस्थित मान्यवरांनी व सामाजिक संघटनेच्या पदाधिकारी यांनी देखील या निर्णयाचे स्वागत करत या बंदच्या निर्णयाला पूर्णपणे पाठिंबा दिला.
तालुके का बंद छब्बीस तारीख छब्बीस तारीख के सुबह शनिचर से शनिचर से बंद, यानी जुम्मा के दस बजे तक कटेंगे। हाँ, तो कल जुम्मा का दिन भर रहेगा, कल जुम्मा का दिन भर काटना चालू रहेगा और शनिचर के दिन बिल्कुल कटेगा नहीं और जो भी काटेगा उसको पच्चीस हजार रुपये दंड। और इसके अलावा बाजार में जो कंपनी के लिए भैंस बेचते वो भी भैंस खरीदी बिक्री सब बंद, उसको भी पच्चीस हजार रुपये दंड लगेगा जो भी भैंस की भैंस की गाय की जो भी खरीदी करेगा।